Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, गुढीपाडवा जवळ येतोय, तर यावेळेस आपल्या गुढीसाठी जे वस्त्र लागतं, जी गुढीची साडी असती, ती आपण जर घरच्या घरीच बनवली तर त्याचं एक कौतुक, आनंद हा काही वेगळाच असतो. तर तेच आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत. अगदी घरात असलेलं कापड वापरा किंवा घरात असलेला एखादा साडीचा ब्लाऊज पीस वापरा आणि त्यापासनं छान अशी पेशवाई गुढीसाठी साडी बनवा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. इथं मी माझ्याकडं असलेलं हे खणचं कापड एक 2 मीटरच्या आसपास होतं, तर ते मी घेतलं आहे. तुमच्याकडं असलेलं समजा जे ब्लाऊज पीस असेल, एखाद्या साडीचा काही अर्धा भाग राहिलेला असेल तर तोही तुम्ही इथं घेऊ शकता. म्हणजे असं काही नाही की आपल्याला फक्त 2 मीटरच लागतं. अगदी 80 सेंटीमीटरचा ब्लाऊज पीस असेल तर त्यापासनं पण तुम्ही ही गुढीचं वस्त्र करू शकता. मीही हे कापड माझं एक दुसऱ्या ह्याच्यासाठी घेतलेलं होतं, त्यातलं शिल्लक होतं तर ते वापरले. तर आता काय करायचं, ह्या कापडाच्या एक साईडनी आपल्याला एक 30 इंचाचं मेजरमेंट घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडनी आपल्याला 10 इंचाचं मेजरमेंट घ्यायचं आहे. आणि तसं मेजरमेंट घेऊन आपण असं इथं टेपच्या साह्याने याला मार्क करून घेणार आहोत आणि नंतर शेवटी आपल्याला हा भाग कट करून घ्यायचा आहे. एक साईडनी आपल्याला बॉर्डर ठेवायची आणि एक साईडनी आपल्याला क्रॉसमध्ये याला कट करून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओत बघू शकता, अशा प्रकारे मी हे आखून घेतलं आहे आणि त्यानंतर आपण याला कट करून घेणार आहोत. फक्त खाली जी बाजू राहील ती बॉर्डरची बाजू आपल्याला प्लेन ठेवायची आहे आणि वरनं आपल्याला क्रॉसमध्ये कट करून घ्यायचं आहे. आता इथं मी उंची 30 इंचाची घेतली आहे. तुम्ही जसं तुमच्याकडं कापड असेल, जास्त असेल जास्त घेऊ शकता किंवा कमी घेऊ शकता. आता जो आपला क्रॉस भाग होता की जिथं बॉर्डर नव्हती तिथं काय करायचं, अगदी आपण जे आपल्या साडीच्या मिऱ्या घालतो तर त्याच पद्धतीने इथं मिऱ्या घालत जायच्या. कसलंच मेजरमेंट नाही, फक्त एवढं की सगळ्या मिऱ्या आपल्या समान आल्या पाहिजे. हातात त्या घेऊन आणि अशा त्या प्लेन बसल्या पाहिजे. म्हणजे आपण जर आपलं ते कापड पाहिलं तर ते क्रॉस होतं, परंतु मिऱ्या घालताना ते आपल्याला असं सरळ त्याच्या मिऱ्या घालून घ्यायच्या आहेत. अगदी आपण साडीच्या जशा मिऱ्या घालतो तशाच घालून घ्यायच्या आहेत.
आता ह्या मिऱ्या घालून झाल्या आहेत, या सुटू नये म्हणून आपल्याला सुरुवातीला काय करायचं, एक चिमटा घ्यायचा, आपला कपडे सुकवायला आपण जे लावतो तर तो लावून घ्यायचा आहे. तुम्हाला इथं थोडंसं आता हे सगळं विस्कळीत दिसेल, तुम्हाला वाटेल हे राधिकाने काय केलं आहे, परंतु काही टेन्शन नाही. फक्त ह्या ज्या आपण मिऱ्या घातल्यात आणि त्याच्या ज्या घड्या आहेत त्याच आपल्याला इथं जुळवून घ्यायच्या आहेत. एवढं साधं सोपं आहे, म्हणजे तुम्हाला कसलंच मेजरमेंट नाही किंवा एवढंच हवं तेवढंच, फक्त आपल्या साध्या मिऱ्या घालायच्या आणि त्या सगळ्या समान येतील एवढीच काळजी घ्यायची. आता ह्या प्रत्येक मिरेची जी आपली घडी आहे ती आपण इथं व्यवस्थित सेट करून घेणार आहोत. फक्त एका एका घडीवरती आपल्याला ही घडी बसून घ्यायची आणि आपण काय केलं तर वरचा क्रॉस भाग असा समान ह्याच्यात मिऱ्या घातल्या होत्या आणि तुम्ही बघू शकता खाली अशी अगदी छान याच्या अशा लेयर्स पडत आहेत की जी बॉर्डरची साईड होती तर त्याच्या बघा तुम्ही अशा अगदी छान लेयर पडत आहेत. आता हे जे एक्स्ट्राचं थोडा कॉर्नर राहिला आहे त्याला काही नाही, आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण ही साडी शिवू तेव्हा त्याला एक थोडंसं शिवून घेतलं तर ते सेट होऊन जातं. तर आता तुम्ही पाहू शकता ह्या छान अशा शाही मस्तानी टाईप आपल्या साडीच्या लेयर्स पडल्या आहेत. तर आता माझ्याकडं काही शिलाई मशीन नाही आहे, तर ही जी साडी आहे आपण आज हाताने शिवणार आहोत. तर इथं काय करायचं, जिथं आपण वरती चिमटा लावला होता तिथं मी ज्या कलरचं आपलं वस्त्र आहे तसा धागा घेऊन हाताने सुई धाग्याने मी शिवून घेतला आहे. साधी आपली हातशिलाई इथं करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता खूप साधी सोपी पद्धत आहे. तर आता ह्याचं आपल्याला थोडं मेजरमेंट घ्यायचं. इथे 5 इंचाचं आहे, 5 इंचाचं आहे तर त्यामुळे आपण इथे एक 6 इंचाचे 2 असे स्क्वेअर घेणार आहोत, ज्याला किनार आहेत असे आपल्याला तुकडे घ्यायचे. म्हणजे 1 इंच थोडं जास्त घ्यायचं जे शिलाईमध्ये आपलं जातं. तर अशा पद्धतीने ठेवून तर त्यालाही मी इथं एका पीसला असं ठेवून मी त्यालाही शिवून घेतलं आहे. आता आपल्याला गुढीला ज्यावेळेस आपण गुढीच्या बांबूला ही साडी बांधणार तर त्यावेळेस बांधण्यासाठी छान भक्कम असा धागा पाहिजे. तर इथं माझ्याकडं असा हा सुतीच थोडा मोठ्या साईजचा असा धागा होता तर तो मी घेतलाय. इथं तुम्ही अगदी असे जे फॅन्सी वगैरे ब्लाऊजला येतात ते छोटे धागे वापरू नका, कारण थोडासा भक्कम वापरला तर बऱ्याचशा गोष्टी आपण ज्यावेळेस गुढीसोबत गाठी किंवा आंब्याची डाळी वगैरे बांधतो, हार बांधतो, तर त्यावेळेस असा भक्कम धागा असला तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित बांधता येतात.
तर आता काय करायचं, हा जो आपण एक भाग शिवून घेतला होता तर त्याला आपण असं वरच्या साईडनी फोल्ड करणार आहोत आणि मध्यभागी आपल्याला आता हे धाग्याचे दोन्ही तुकडे ठेवायचेत, अगदी मध्यभागी ठेवायचे म्हणजे ते बांधताना व्यवस्थित त्याचा आकार आणि शेप येतो, तर तो ठेवायचा आणि जो दुसरा पीस होता आपला तर तो यावरती ठेवून घ्यायचा. तर आता पुन्हा आपण हातानेच अशा ह्या ज्या तीन साईड आहेत तर त्या शिवून घेणार आहोत. फक्त जी खालची साईड असती, जी बॉर्डरची साईड, तर ती आपल्याला शिवायची नाही, ती आपल्याला तशीच मोकळी ठेवायची आहे. फक्त वरच्या तीन यू टाईपमध्ये आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे. आता शिवल्यानंतर तुम्ही बघू शकता की आपण काय करायचं, जी खालनं मोकळी साईड ठेवलेली आहे तर तिला असं फोल्ड त्याचा ओपन करून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी जसं खिसा कसा असतो आपला तसं हे करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपले हे दोरे व्यवस्थित असे बाहेर येतात, आपण मध्यभागी त्याला ठेवून शिवले होते, तर याला व्यवस्थित फोल्ड करून आता आपल्या गुढीच्या साडीच्या मागच्या साईडनी तुम्ही बघू शकता छान असा एक कप्पा झाला आहे की त्यामध्ये आपण आपला जो काठी असेल किंवा जो बांबू असेल तर तो ठेवून ह्या सगळ्या गोष्टी किंवा ही जी साडी आहे तर ती व्यवस्थित आपण त्या बांबूला बांधू शकतो. तर अशी ही साधी खूप सोपी पद्धत, अगदी हाताने आपण ही साडी अगदी 10 ते 15 मिनिटात शिवू शकतो. तर तुमच्या घरात असेल तर साधा ब्लाऊज पीसनी वापरा किंवा कापड आणलं तरी काही हरकत नाही. मार्केटमध्ये ह्या रेडीमेड मिळतात, तर त्यापेक्षा खूप स्वस्तात अशी घरी तयार होईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. Thank you.